एवढा मोठा कार्यक्रम होता, काय सांगता?
आज म्हसवड दहिवडीनंतर वडूजमध्ये खटाव तालुक्यातल्या आमच्या लाडक्या बहिणींना या सन्मान सोहळ्यासाठी आम्ही निमंत्रित केलं होतं आणि आज धन्य झाल्यासारखं वाटतं. या बहिणींचा एवढा उदंड प्रतिसाद, कल्पनाशक्तीच्या पलीकडच्या महिलांची उपस्थिती, जेवढी शक्य होतं तेवढं सगळं करायचा प्रयत्न केला, महिलांना सुविधा द्यायचा प्रयत्न केला. त्यातूनही काही 1000-2000 महिलांची गैरसोय झाली, त्या सगळ्यांची मी क्षमा मागेन. पण आलेल्या सगळ्या बहिणींना मी मनापासून धन्यवाद देईन की जे प्रेम, जे आशीर्वाद या भारतीय जनता पक्षाच्या महायुतीच्या सरकारच्या पाठीशी त्यांनी उभं केलं. आजच्या गर्दीतनं हे प्रतीत होतं की देवेंद्र भाऊनी आणि एकनाथ भाऊनी घेतलेला जो माता भगिनींचा सन्मानाचा निर्णय आहे, आपल्या लाडक्या बहिणींचा सन्मानाचा निर्णय आहे, त्या निर्णयाचा भगिनींनी सन्मान केलेला आहे, तो निर्णय भगिनींनी स्वीकारलेला आहे. आणि या भगिनींचा सन्मान करत असताना या भगिनींना अस्वस्थ करण्यासाठीच आजचा कार्यक्रम होता की
विद्या वसंत गावडे यांचं आधार कार्ड माझ्यापर्यंत पोहोचलं आणि एक बॅग सगळ्यांनी त्यामध्ये पर्स आहे आणि त्या
या बहिणींना अस्वस्थ करण्यासाठीच हा कार्यक्रम होता की जशी ही योजना जाहीर झाली तेव्हापासून आदरणीय शरद पवार असतील, सुप्रिया ताई असतील, वडेट्टीवार असतील, नाना पटोलेजी असतील, उद्धव ठाकरेजी असतील, या सगळ्या लोकांनी या योजनेची खिल्ली उडवली आणि या भगिनींना फुकट वाटण्याची आवश्यकता नाही, चुकीची सवय लावताय आणि ही योजना निवडणुकीपुरती आहे म्हणून एक नेरेटिव्ह सेट करायचा प्रयत्न केला. आजच्या उपस्थितीनं त्यांना मोठी चपराक आहे की बहिणींचा भावांच्यावर विश्वास आहे, देवेंद्र भाऊवर विश्वास आहे, एकनाथ भाऊवर विश्वास आहे, आमच्यावर विश्वास आहे. हे बहिणींनी यातून सिद्ध केलं आणि आपण सगळेजण बघताय जवळजवळ 30,000 महिलांचा उदंड प्रतिसाद या मेळाव्याला लाभला आणि ज्या बहिणींचं एवढं मोठं प्रेम या ठिकाणी मिळालं, माझ्यासारखा लोकप्रतिनिधी या बहिणींचं प्रेम बघून धन्य झाला आणि या बहिणींना एवढंच आश्वस्त करेल की जोपर्यंत जीवात जीव आहे तोपर्यंत तुमचा भाऊ तुमच्या सेवेत राहील, हा शब्द याच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी माझ्या बहिणींना या ठिकाणी देतो.
भाऊ, जसा जसा कार्यक्रमाचा उत्साह वाढतोय, दहिवडी असेल, वडूज असेल, तसं तसं विरोधक एका वेगळ्या दृष्टीने तुमच्याकडे पाहतायत. काही ठिकाणची साड्या पिचका झाला अशा पद्धतीच्या बातम्या प्रसारित होत आहेत, त्याबद्दल काय ऐकले का तुम्ही?
साड्या काय काय काय
साड्या वाटपामध्ये काय पिचका झालेल्या बातम्या प्रसारित होत आहेत माध्यमावर.
काय झाले काय झाले?
साड्या वाटपामध्ये पिचका झालेल्या बातम्या प्रसारित होत आहेत माध्यमावरती, याबद्दल काय?
आता साड्या वाटपात जयकुमार गोरेचा पिचका आयुष्यात कधी होणार नाही. जयकुमार गोरे सक्षम आहे, पिचका विरोधकांचा झालेला आहे. आता या पिचक्यातनं बाहेर कसं पडायचं हे त्यांना सुचत नाही, म्हणून आलेल्या बहिणींच्या सन्मानाचा त्यांना कौतुक करण्यापेक्षा कशात पिचका झाला हे शोधायचं आहे. पण पिचका त्यांच्या राजकारणाचा आणि पिचका त्यांच्या बुद्धीचा झाला आहे हे या निमित्तानं तुम्ही पाहाल. एक विषय आहे, जेव्हा 30,000 महिला येतात थोडीफार गैरसोय होऊ शकते हे मानणारा मी कार्यकर्ता आहे. अख्खा कार्यक्रमात या कार्यक्रमाचा आयोजक म्हणून एकही सेकंद जयकुमार गोरे बसला नव्हता. आलेल्या बहिणींचं स्वागत आणि सन्मान आणि त्यांची व्यवस्था करण्यामध्ये माझा वेळ गेला, पण मला माझ्या बहिणींची व्यवस्था महत्त्वाची होती. माझा हा कार्यक्रम या बहिणींसाठी होता, त्या बहिणींनी त्याचा लाभ घेतला पाहिजे ही होता. त्यामुळं कोण कोणाचा पिचका केला आहे हे तुम्हाला निवडणुकीत मतं मोजल्यावर कळेल. आज त्या विषयावर मला बोलायचं नाही, कारण हा मताचा मेळावा नाही, हा आशीर्वादाचा मेळावा होता. आणि मला आनंद आहे, असे सावत्र भाऊ कितीही पिचका झाला म्हणला तरी माझ्या सगळ्या या तालुक्यातल्या बहिणींनी मला आशीर्वाद दिलेले आहेत. त्या आशीर्वादानं या सगळ्या भावांचं पानिपत होईल आणि यांना जागा सापडणार नाही.
भाऊ, आता एवढा कार्यक्रम झालाय.
भाऊ भाऊ
थांबा जरा.
भाऊ
भाऊ,
भाऊ, जिल्हा बँकेसाठी
आता एक विषय आहे, कोण काय म्हणतो, मी पिस्तुल्या आहे, मी आणि काय आहे, हे ज्याने म्हणला तो लुब्रिकंट आहे. त्यामुळे पिस्तुल्याचा विषय नाही आहे. माझी जी भूमिका आहे, पिस्तूलचं माझ्याकडे ओरिजिनल लायसन आहे, पिस्तूलचं लायसन आहे, बंदुकीचं लायसन आहे आणि शासनानं दिलेलं लायसन आहे. त्यामुळं मला काही म्हणला तरी बंदूक चालवायचं ज्ञान मला आहे, पिस्तूल चालवायचं ज्ञान मला आहे आणि हे कुणासाठी चालवावं याचं मला भान पण आहे. त्यामुळं माझ्या बहिणीचं रक्षण करताना कुणी जरी आडवा आला, वेळ पडली तर त्याची व्यवस्था होईल, काळजी करू नका. कोण काय म्हणेल त्याच्याकडे फार लक्ष द्यायचं कारण नाही.
लाडकी बहीण, एक मिनिट थांबा.
अभय जगताप यांनी आपल्यावर टीका केली होती.
आता एक विषय आहे, आदरणीय रामराजेंनी काल आपण सगळ्यांनी बघितलं की एक मेळावा घेतला. 20 वर्ष मंत्री असणारा, 7 वर्ष सभापती असणारा, 27 वर्ष सत्तेत असणारा रामराजेंना जर जयकुमार गोरे नावानं जर रडण्याची वेळ आली सत्तेतनं 5 महिने सुद्धा बाहेर राहिला ना, ज्या माणूस राहिला नाही त्या माणसाला सत्ता गेल्यानंतर तर आत्ता जाणवायला लागलं. एक लक्षात घ्या, जयकुमार गोरेनं आजपर्यंत जी त्यांच्यासोबत केलेली लढाई सत्ता नसताना, फक्त आमदार असताना, आमदार नसताना आणि कुठलंही मंत्रीपद सभापतीपद नसताना केलेली आहे. जयकुमार गोरे कधीही रडला नाही 17 वर्षात. जर सत्तेतनं बाहेर राहिलेला किंबहुना आजही सत्तेमध्येच आहे, आजही सत्तेमध्ये आहे. जर रामराजेंना 5 महिना सुद्धा सत्तेशिवाय हा माणूस सामना करू शकत नाही आमचा, तर लक्षात घ्या तो माणूस किती कमजोर आहे. सत्तेची कवचकुंडलं निघाल्यानंतर या रामराजेची झालेली अवस्था आपण बघितली तर मला वाटतं की त्याच्यावर दया येते. परमेश्वरानं रामराजेंना या दुःखातनं सावरण्याची ताकद द्यावी. परमेश्वरानं जयकुमार गोरेकडून त्यांना जी धोका आहे असं त्यांचं म्हणणं आहे त्यातून त्यांना सावरण्याची संधी द्यावी. मी आपल्या माध्यमातून सांगतो, रामराजे चिंता करू नका, जयकुमार गोरे कधीही चुकीचं पाऊल उचलणार नाही. आता जर आपण सगळ्यांनी बघितलं, ज्या रामराजेंनी आयुष्यभर दुसऱ्यांच्यावर केसेस घालण्याचा प्रयत्न केला, आयुष्यभर दुसऱ्यावर केसेस घालून सत्तेचा वापर करून राजकारण करायचा प्रयत्न केला, त्या रामराजेला आता भीती वाटायला लागली की माझ्यावर केसेस घालतात का काय, माझं राजकारण संपतंय का काय. म्हणून कार्यकर्त्यांच्या भावनेच्या आड लपून आता पुन्हा शरद पवार साहेबांच्या तुतारीकडे जाण्यासाठी घेतलेला निर्णय आहे. आता म्हणतात अशा सत्तेत राहून करायचं काय, अशा सरकारमध्ये राहून करायचं काय. अरे एक नंबरचे गद्दार आपण, या सत्तेमध्ये आपण आलात, ज्या महायुतीच्या मध्ये आपण आलात त्या महायुतीच्या विरोधात लोकसभेला काम केलं तेव्हा ना जयकुमार गोरे रडला, ना रणजित नाईक निंबाळकर रडले, कुणी रडलं नाही. आम्ही पराभव स्वीकारला आणि आता आपण युतीमध्ये गद्दारी करून अजून त्या सरकारकडून अपेक्षा ठेवता, हा अधिकार आपल्याला दिला कुणी? हा अधिकार आपण मागता कसा? त्यामुळं रडू नका, कारण सांगू नका. तुम्हाला तुतारीकडे जायचं तुतारीकडे जावा आणि तुम्हाला जो निर्णय घ्यायचा तो घ्या, परंतु ही जनता आता तुम्हाला माफ करणार नाही. जवाब तो मिलेगा, करारा मिलेगा, जो किया है वो भुगतना तो पड़ेगा.
भाऊ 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 ऐका, खटाव माण तालुक्यात तुमचं वादळ फार मोठं आहे.
रामराजे म्हणताय की कार्यकर्त्यांच्या त्रासामुळे आम्ही तिकडे प्रवेश करतो.
हा?
खटाव माण तालुक्यात तुमचं आता वादळ खूप मोठं दिसायला लागले. बुडाला आग लागलेल्या सावत्र भावांच्यासाठी तुम्ही आता नेमका काय संदेश देणार आहे?
नाही, माझा काहीच नाही, माझा लोकशाहीवर विश्वास आहे.
मी लोकांची सेवा केली, 5 वर्ष रात्रंदिवस मेहनत केलेली आहे. मला सांगण्यासाठी विकास काम आहे, मला सांगण्यासाठी पाणी आहे, मला केलेलं काम सांगण्यासाठी आहे आणि माझ्याकडे विजन आहे. अजून 5 वर्ष संधी मिळाली तर मी काय करेन, उर्वरित भागात पाणी आणेन, MIDC उभे करेन, शिक्षण संस्था उभे करेन, हे सांगण्यासाठी माझ्याकडे आहे. आपण जयंत पाटलांची सभा बघितली, त्याच्यामध्ये मान खटावच्या पाण्याची चर्चा झाली नाही, मान खटावच्या विकासाची चर्चा झाली नाही, मान खटावच्या MIDCची चर्चा झाली नाही. फक्त जयकुमार गोरेला शिव्या घालण्याचा एकमेव कार्यक्रम झाला आणि जयकुमार गोरेला कसं अडवता येईल याचं प्लॅनिंग त्या एका एकाच्या ह्याच्यातून होत होतं. पण एक मला सांगायचं आहे, वेगवेगळ्या DNAचं एकत्र आलेलं हे एक कुटबुळ आहे, हे टिकणार नाही. आपल्याला माहिती आहे, वेगळा ब्लड ग्रुप कधीही बॉडी स्वीकारत नाही. त्यामुळे यांचे ब्लड ग्रुप वेगळे आहेत, यांचे विचार वेगळे आहेत, हे स्वार्थासाठी एकत्र आलेले आहेत. मान खटावची जनता ह्यांना कधीही स्वीकारणार नाही.
भाऊ, तुमच्या फोनमुळं अमित शहा साहेब आले नाहीत असा आरोप तुमच्यावर केला आहे.
कोण फोन? अरे खूप छोटा आहे तो, सोड. अरे खूप छोटा आहे, सोड रे.
नाही नाही, तुमच्या फोनमुळं अमित शहा आले नाही.
भाऊ, भाऊ, भाऊ आले नाहीत, हा मोठा आरोप आहे भाऊ.
आता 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 मात्र आता आता मात्र मोठा आरोप नाही, माझा बहुमान केलेला आहे, माझा सन्मान केलेला आहे. मला सांगायला नम्रपणे मी सांगेन, मी खूप छोटा कार्यकर्ता आहे, भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता आहे. अमित भाईंना फोन करून सांगण्याइतपत माझी क्षमता आहे किंवा नाही हा विषय वादातीत आहे, हा बाजूला ठेवा. पण रामराजे जर म्हणत असतील, त्यांनी ठरवला कार्यक्रम, अमित भाईंचा कार्यक्रम थांबवण्याची क्षमता जयकुमार गोरेची आहे, तर तो रामराजेंनी माझा बहुमान केलेला आहे. रामराजेंना मी मनापासून धन्यवाद देईन. पण एक लक्षात ठेवा, ज्या अमित भाईंनी उभा केलेला माढ्याचा उमेदवार तो पाडताना त्याच्या विरोधात काम करताना याची आठवण झाली नाही, अमित भाईंची आठवण झाली नाही, भारतीय जनता पक्षाची आठवण झाली नाही. आपल्याला या संदर्भात अशी वक्तव्य करताना जनाच्या नाही मनाच्या किमान वाटली पाहिजे, ही भूमिका त्यांनी ठेवायला पाहिजे होती. अमित भाईंना इथं येण्यासंदर्भात सांगण्याइतपत माझी उंची नाही, त्या संदर्भात मी बोलू इच्छित नाही, पण रामराजेंनी माझा बहुमान केलेला आहे.